जेव्हा ताळेबंद जुळला नाही माझे वडील डॉक्टर होते आणि ते स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र शिकवणारे विख्यात प्रोफेसर होते ते वर्गात कधीच मोठमोठी कंटाळवाणी व्याख्याने देत नसत उलट येता जाता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष घडलेल्या घटना किस्से यांचे दाखले देऊन आपल्या लेक्चरमध्ये दे रंग भरण्याचा प्रयत्न करत स्वाभाविकच त्यांच्या तासाला विद्यार्थ्यांची नेहमी गर्दी असायची एकदा मी त्यांना विचारलं तुम्ही मेडिकलच्या वर्गात एवढ्या गोष्टी कशासाठी सांगतात पंचतंत्र का लिहिण्यात आलं तुला माहीत नाही त्यांनी उत्तरादाखल मलाच प्रश्न केला पण पंचतंत्राचं उदाहरण इथे तितकस बरोबर नाही मी म्हणाले ते शाळेत जाणाऱ्या लहान मुलांसाठी आहे मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी नव्हे माझ्या वडिलांना काही ते पटलं नाही मी गोष्टी सांगितल्या की माझ्या विद्यार्थ्यांना विषय समजण्यास सोपे पडते दुसरं असं की एखादं व्याख्यान कितीही रसपूर्ण असलं तरीसुद्धा कोणत्याही विद्यार्थ्याचं लक्ष पंचेचाळीस मिनटांहून जास्त काळ खिळवून ठेवता येणं शक्य नसतं त्यामुळेच मी जर मधूनमधून अशा गोष्टींची पेरणी केली तर मी त्यांचं लक्ष चांगलं तास दोन ताससुद्धा विचलित न होता खिळवून ठेवू शकतो त्यांनी सांगितलेली एक गोष्ट इथे देत आहे माझ्या वडिलांच्या सांगण्यानुसार ही हकीकत इंग्लंडमध्ये घडलेली आहे वैद्यकीय परिभाषेत ऑपरेशन थिएटरला ओटी असं म्हणायची पद्धत आहे कोणत्याही हॉस्पिटलमध्ये ओ टी नर्स ही एक अत्यंत जबाबदार व्यक्ती असते व ती बरीच वरिष्ठ पदावर असते सर्व डॉक्टर्स व सर्जन्स तिच्याशी सन्मानाने वागतात ओ टी नर्स पद सामान्यतः बऱ्याच अनुभवी व वयस्कर नर्सेसनाच देण्यात येतं एकदा एक, एक अतिशय ख्यातनाम व अनुभवी सर्जन एका पेशंटची ऑपरेशन करत होती नेमकी त्याच दिवशी नेहमीची ओटी नर्स रजेवर होती तिच्या जागी त्या त्या दिवशी पुरती एक बावीस वर्षाची तरुण नर्स काम करत होती ती नुकतीच नर्सिंगची परीक्षा उत्तीर्ण झाली होती पण चांगली चुनचुणीत होती व कामात हुशार होती कोणतंही ऑपरेशन सुरू करण्याआधी थिएटर नर्स ट्रेन ट्रेनमध्ये बोळे मोजून ठेवत असते थे। त्याला मॉप असं म्हणतात मॉप म्हणजे स्टरलायझरमध्ये शुद्ध केलेले कापडी घड्यांचे गड़, बोळे ऑपरेशन संपल्यानंतर वापरलेले आणि न वापरलेले बोळे परत एकदा मोजण्यात येतात ऑपरेशन सुरू करण्यापूर्वीची बोळ्यांची संख्या आणि ही संख्या एकच असावी लागते चुकून ऑपरेशनच्या वेळी रोग्याच्या शरीरात एखादा बोळा विसरण्याची चूक घडू नये म्हणून ही खबरदारी घेणं अत्यावश्यक असतं आत्ताही ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं आता सर्जन टाके घालून रुग्णाची जखम शिवून टाकणार होते त्याआधी त्यांनी सवयीने विचारले सिस्टर बोळे मोजलेत ना ताळेबंद जुळला ना मग आता मला टाके घालायला सुई द्या बरं त्यावर त्या, त्या तरुण नर्सने बोळे मोजून पाहिले आणि म्हणाली सॉरी डॉक्टर पण एक बोळ्याचा फरक पडतो आहे त्या सर्जनने रुग्णाच्या पोटात बोळा शोधण्यास सुरुवात केली पण बोळा सापडे ना सिस्टर इथे तर बोळा सापडत नाही ते त्या नर्सला म्हणाले आता त्या नर्सने इकडे तिकडे ऑपरेशन थिएटरमध्ये सर्वत्र तो बोळा धुंडाळण्यास सुरुवात केली पण तो सापडण्याचे नाव नाही ती चांगलीच काळजीत पडली जर बोळ्यांच्या संख्येचा ताळेबंद जुळला नाही तर सर्जन त्या रुग्णाचं पोट शिवून तरी कसं टाकणार ते सर्जनसुद्धा काळजीत पडले जर बोळा सापडत नसेल तर त्याचा अर्थ त्या नर्सची ऑपरेशनपूर्वी बोळे मोजताना चूक झाली असणार असं त्याचं म्हणणं होतं पण आपण बोळे मोजताना कोणतीही चूक केलेली नाही अशी त्या नर्सला पक्की खात्रीच होती व वा ती वारंवार तसं सांगत होती आता ते सर्जन फार अस्वस्थ झाले ते म्हणाले जाऊ द्या आता जास्त वेळ घालवू नका मला सुई आणि कॅटगट द्या बरं पण त्या नर्सला ते पटेना ती सौम्यपणे व ठाम स्वरात म्हणाली नाही सर तो हरवलेला बोळा जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत मला सुई आणि क्वा कौड, क्वाटगट देता येणार नाही त्या सर्जनने आपला संताप कसाबसा आवरला व रोग्याच्या पोटात त्या बोळ्याचा परत एकदा कसून शोध घेतला अखेर ते जरा जोरात म्हणाले मी येथील वरिष्ठ अधिकारी आहे माझीही काही जबाबदारी आहे तुम्ही मला जखम शिवण्याची सुई आणि क्वाटगट द्यावा असा मी तुम्हाला हुकूम देत आहे आता काय करावं असा प्रश्न त्या नर्सला पडला पण तरीही आपल्या मताशी ठाम राहिली आता ते सर्जन फार संतापले तुम्ही जर माझं म्हणणं ऐकलं नाही तर हे ऑपरेशन झाल्यावर मी तुम्हाला डिसमिस करीन ते म्हणाले आता ती नर्स काळजीत पडली ती तिच्या ती घरी सर्वात मोठी होती व एकटीच मिळवती होती आज जर तिची नोकरी गेली असती तर फार कठीण परिस्थितीत ओढवली असती पण तरीही तिने आपल्या तत्वाशी तडजोड केली नाही तिच्या मते जे योग्य होते त्याच्याशी ती प्रामाणिक होती ती परत म्हणाली सॉरी सर पण सुया आणि कॉटगट देणं शक्य नाही आता फारच कठीण प्रसंग या अनुभवी नर्सने आपले म्हणणे धुडकावून लावले हे त्या सर्जांना सहन झाले नाही ते इतके क्रोधित झाले की त्यांना काय करावं ते कळेना त्यांनी वैतागून अस्वस्थ होऊन खाली जमिनीकडे नजर वळवली आणि बघतात तर काय तो रक्त रक्तलांछित कप का, कापडी बोळा रणांगणावर जखमी झालेल्या सैनिकासारखा जमिनीवर पडलेला होता त्यांचा जीव भांड्यात पडला समस्या सुटली होती हे पहा तो बोळा इथेच आहे ते उद्गारले ताळेबंद जुळला एकदाचा आता मला द्या ती त्यांच्या तोंडून सुई हा शब्द बाहेर पडायच्या आत त्यांच्या हातात सुई आणि कॉटगट आले होते सर्व काही व्यवस्थित पार पडल्यावर त्या सर्जननं त्या तरुण नर्सला जवळ बोलवलं व तिचं कौतुक केलं ते म्हणाले आय एम सॉरी मी तुमच्यावर ओगीच दबाव आणला पण काय हो मी जेव्हा तुम तुम्हाला डिसमिस करण्याची धमकी दिली तेव्हा तेव्हा तुम्ही मनातून घाबरलात का आणि मी जेव्हा म्हटलं जे काही घडेल त्याची जबाबदारी माझी तेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास नाही बसला हा एवढा दबाव तुमच्यावर असून असूनही तुम्ही क्षणभरही विचलित नाही झालात त्यावर ती जरा चाचरत म्हणाली सर आम्हाला आमच्या शिक्षकांनी असं शिकवलं होतं की बोळ्यांच्या संख्येचा ताळेबंद जर जुळत नसेल तर कोणत्याही परिस्थितीत सर्जनच्या हातात जखम शिवण्याची सुई आणि क्वाटगट द्यायचा नाही कोणतेही अनुभवी शिक्षक आपल्याला काहीतरी सांगतात तेव्हा त्या पाठीमागचे तसंच काहीतरी सबळ कारण असतं मी फक्त माझ्या शिक्षकांच्या शिकवणीचं पालन केलं त्यावर त्या, त्या सर्जनना अत्यानंद झाला व विस्मयही वाटला ही गोष्ट सांगितल्यावर माझे वडील म्हणत लक्षात ठेवा प्रत्येक रुग्ण हा अनमोल असतो तेव्हा काळजी घ्या त्या रुग्णाचा मृत्यू झाला तर डॉक्टरांच्या दृष्टीने हॉस्पिटलात घडलेला आणखी एक मृत्यू एवढाच त्या गोष्टीचा अर्थ असतो पण त्याच्या कुटुंबियांच्या दृष्टीने मात्र ती एक न भरून काढता येणारी पोकळी असते कुटुंबातील प्रत्येक घटकाला स्वतंत्र अस्तित्व असते त्यांचं म्हणणं किती खरं होतं